तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना vakhaar nadni येत नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की vakhaar nadni kashi kartat. तर हा व्हिडिओ बघून सगळे शेतकरी vakhar nadni kashi करायची ते त्यांना समजून जाईल. तर व्हिडिओ पूर्ण बघा. अगोदर दोरला मधोमध करून घ्यायचा आहे, त्यानंतर याला रुमणं म्हणतात, याच्यामध्ये त्याला अडकावायचं आहे. असं असं अडकला का ही साईडने टाकायचं त्याला. या पद्धतीने इथला पंदा या साईडचा पंदा केला, त्याच पद्धतीने इकडचा पंदा करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की असं सोप्या पद्धतीने मग तुम्ही कोणत्याही प्रकारच्या वखरची नाडणी करू शकता. तरी आहे दुसऱ्याला दुसरे म्हणतात, त्याला कसं अडकायचं मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, या जो हा पंदा आहे तर याला कसा अडकवायचा मी दाखवतो. तर याला असा अडकवायचा आणि सरळ घ्यायचा. आणि जो हा पंदा आहे हा दिसतोय का तुम्हाला, हा गोल गोल, तर याला कसा अडकवायचा तर बघा, हे दोघे सरे घ्यायचे आणि याला असं मध्ये टाकायचा आणि खालून असं ताणायचं याला, आलं का लक्षात? तर असं केलं तर याला वखरमध्ये असं घालायचं आणि असं सहज काढायचं आणि हा पंदा इथं टाकून याची गाठ मारून घ्यायची. आणि दुसऱ्याशी सरळ करून घ्यायची याच्यावर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर मी असेच भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ बी जाऊन बघा आणि व्हिडिओला लाईक करा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओवर. करा. जय जवान जय किसान, गुड बाय.